Ranjit Kasle PSI कार्यरत असताना खूप काही चौकशी केलेली होती आणि त्याचे सगळ्यांचे खुलासे ते आज त्यांचे व्हिडिओचे मार्फत करत आहे. तरी पण त्याच्यावरती काय कारवाई न करता आज शासन प्रशासन या गोष्टीवर प्रकाश न डालतात स्वतः रणजित कासलेवर कारवाई करताय आणि खोटे केसमध्ये त्यांना फसवून आणि जेलमध्ये परत परत टाकण्याचे काम करत आहे. त्याच्यासाठी मी आज देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि DG मॅडमांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही रणजित कासलेला पोलीस प्रोटेक्शन देऊन ज्या सरसकट आज पुरावे सकट तो आज मोठे मोठे जे राजकीय नेते लोक आहे त्यांच्यावरती आज खुलासे करत आहे, त्या सगळी गोष्टीची CBI चौकशी व्हायला पाहिजे आणि रणजित कासलेला न्याय भेटला पाहिजे असा मी निवेदन दिलेला आहे. 27 तारखेला मी हे निवेदन दिला होता आणि 27 तारखेलाही राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनी कंप्लेंट केली होती त्यांची, त्या कंप्लेंटच्या अनुषंगाने 27 तारखे रोजी कंप्लेंट केली होती आणि काल त्यांना दिल्लीतून मुंबई आणलेला आहे आणि कोर्टामध्ये पेश केलेला आहे. तो पोलीस प्रशासन फक्त आणि शासन प्रशासन फक्त सत्ताधारी लोकांच्यासाठीही काम करणार का, गोरगरीब लोकांच्यासाठी काहीही करणार नाही का, हे खूप मोठा प्रश्न आहे. आणि मी देवेंद्र फडणवीस साहेबांना हात जोडून कळकळीची विनंती करते की रणजित कासलेला न्याय द्या आणि त्यांना प्रोटेक्शन द्या आणि जे खुलासे तो करत आहे मोठे मोठे मंत्र्यांचे त्यांच्यावरती CBI कारवाई, CBI चौकशी लावा. धन्यवाद.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.